बंडखोर म्हणून माझी ख्याती आहे. मी नेहमी बंडखोरी केलेली नाही. माझे विचार हिंदुत्वाचे जर कोणत्याही पक्षानं सोडले तर मी त्या पक्षाला रामराम केल्याशिवाय राहत नाही. भारतीय जनता पक्षाने लोकसभेमध्ये हिंदुत्वाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला म्हणून मी विधानसभेत अपक्ष म्हणून हिंदुत्वाचा झेंडा घेऊन उतरलो. राजकीय जीवनामध्ये जो स्वतःच्या हितासाठी कार्य करत असेल पक्ष, त्या पक्षाशी मी कधी जुळून घेत नाही. की लोकशाहीमध्ये आपण प्रयत्न करणं आपलं काम आहे, त्याला प्रतिसाद देणं मतदात्यांचं काम आहे. भाजपला मी सोडलं नाही, भाजपने मला सोडलं. भाजपमध्ये मला स्थान नव्हतं, माझ्यासोबतचे जे लोक आहेत त्यांना स्थान नाही. पक्षापेक्षा विचार हा महत्वाचा आहे.